नमस्कार, मी सचिन मोरे. आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही सविस्तर बातम्या.
पण काही अधिकारी ही हुकुमशहा, म्हणजे हुकुमशहा पलीकडे ठोकशाही या प्रकारे वागतात आणि सिडको कोणाला जुमानत नाही. म्हणून जो का ऑगस्ट क्रांती दिन अंग्रेज चले जाओ, आता ही वेळ आलेली आहे की सिडको चले जाओ.
ऑगस्ट क्रांतीदिनी देशवासियांनी ब्रिटिशांविरोधात आवाज उठवत इंग्रज चले जाव असा नारा दिला. त्याचप्रमाणे नवी मुंबईकरांवर अन्याय अत्याचार करणारी सिडको चले जाव असा नारा नवी मुंबई पुनर्वसन सामाजिक संस्थेचे अध्यक्ष तथा नवी मुंबई मनपाचे माजी विरोधी पक्षनेते दशरथ भगत यांनी दिलाय. नवी मुंबई पुनर्वसन सामाजिक संस्थेच्या विद्यमाने 9 ऑगस्ट क्रांती दिनानिमित्त विचार क्रांती या प्रबोधनपर कार्यक्रमाचं आयोजन वाशी येथील सिडको एक्झिबिशन सेंटरमध्ये नवी मुंबई भाजप जिल्हाध्यक्ष माजी आमदार संदीप नाईक यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले होते. अशा या कार्यक्रमास माजी सभागृह नेते अनंत सुतार, माजी नगरसेवक प्रभाकर भोईर, अमित मेढकर, घनश्याम मडवी, ॲडव्होकेट विकास पाटील, विजय वाळुंज, रामेश्वर द्याल शर्मा, विजय पाटील, भरत नाईक, शीतल भोईर, सुरेश पाटील, चाहू मढवी, शिवचंद्र पाटील, सुरेश वास्कर, प्रकाश पाटील, रघुनाथ पाटील, दुर्ग विजयपाल आदींसह नवी मुंबईतील प्रकल्पग्रस्त आणि सामाजिक संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी उपेक्षित भूमिपुत्र आणि जमीन मालकी हक्क या विषयावर निशांत भगत यांनी तर लोकशाही बचाव यावर नवी मुंबई पुनर्वसन सामाजिक संस्थेचे अध्यक्ष व माजी विरोधी पक्षनेते दशरथ भगत यांनी मांडलेल्या लेखपत्रिकांचे विमोचन करण्यात आले. राज्यातील आगरी, कोळी, कराडी आणि भंडारी समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी लोकनेते दिबा पाटील महामंडळ स्थापन झाले पाहिजे. सोबतच नवी मुंबई शहर वसवण्यासाठी शासनाने जमिनी घेतल्या. जमिनीचे आज कोणत्या हेतूने नफेखोरीतून व्यावसायिक विकास होत आहे. सिडको व MIDC या प्राधिकरणांनी मूळ ग्रामस्थ आणि झोपडपट्टीधारकांच्या घराखालील जमिनीचे मालकी हक्क त्यांना प्रदान करावेत, यासाठी येत्या काळात उठाव करावा लागेल का, असं मत निशांत भगत यांनी यावेळी व्यक्त केलंय. तर स्थानिक स्वराज्य संस्था अर्थात लोकशाही बचाव यावर विचारमंथन मांडताना दशरथ भगत यांनी सांगितलं की संविधानातील 74व्या घटनादुरुस्तीनुसार स्थानिक स्वराज्य संस्था अर्थात लोकल सेल्फ गव्हर्नमेंट्स यांना स्वयंशासन करण्याचे संविधानानं हक्क बहाल केले आहेत. परंतु गेल्या 4 वर्षांपासून निवडणुका घेणं बंद केलं असून हा देशातील नागरिकांनी दिलेला हक्क लोकशाहीतील बहुमताच्या हुकुमशाहीनं हिरावून घेतला गेलाय का, अशी भीती दशरथ भगत यांनी व्यक्त करतानाच देशात एक राष्ट्र एक निवडणूक झाली पाहिजे असे पंतप्रधान मोदीजींचे मत असताना महाराष्ट्र राज्यात एक राज्य एक निवडणूक अशा पद्धतीनं आगामी काळात विधानसभेच्या सोबत प्रलंबित असलेल्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्यायला हव्यात असे परखड विचार दशरथ भगत यांनी मांडले.
वास्तविक पता आज ऑगस्ट क्रांती दिन, अंग्रेज चले जाओ, हुकुमशाही चले जाओ, हुकुमशाही विचार चले जाओ.
परंतु ह्यामध्ये जमीन मालकी किंवा भूमिपुत्रांचे उपेक्षित भूमिपुत्र किंवा शहरा उपेक्षित शहरपुत्र किंवा झोपडपट्टीचे हे सगळे घटक हे उपेक्षितच आहेत. आणि ह्या उपेक्षित ठेवणारे जे काय प्रशासकीय विचार आहेत, अयोग्य विचार, चले जाओ, असा या ठिकाणी साधा पण या ठिकाणी घेतलेला विषय आहे. राहिला आहे त्या ठिकाणी गेल्या 4 वर्षापासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत नाही आणि म्हणून या ठिकाणी आम्ही या ठिकाणी संदेश देतोय की या कार्यक्रमाच्या माध्यमातून की ह्या निवडणुका न घेण्यासाठी जे अयोग्य विचार आहे ते चले जाओ. स्थानिक स्वराज्य संस्थेची लोकशाही बचाव, ज्यामुळे ही एक लोकशाही, स्थानिक स्वराज्य संस्थेची लोकशाही ती वाचवावी आणि ती अबाधित राहण्यासाठी या ठिकाणी आम्ही एक आवाज दिलेला आहे, एक संदेश दिलेला आहे. आणि महाराष्ट्रातील तमाम जे काही विविध लोकशाहीने प्रतिनिधित्वाचा जो हक्क दिलेला आहे तो हक्क अबाधित करण्यासाठी सर्वांनी ही स्थानिक स्वराज्य संस्था, लोकल सेल्फ गव्हर्नमेंट वाचवण्यासाठी लढा उठवला पाहिजे. आम्ही या ठिकाणी हा विषय या ठिकाणी ठेवलेला आहे. या ठिकाणी ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून इथला स्थानिक भूमिपुत्र असेल, इथला मूल जनजाती असेल, इथला शहरपुत्र असेल किंवा झोपडपट्टीतला तो कष्टकरी असेल, त्याला देखील ह्या कार्यक्रमातून नक्कीच लाभ मिळेल, प्रेरणा मिळेल, एक विचार मिळेल. ते याच्यासाठी त्यांचा हक्क आणि अधिकार, मूल जमीन मालकी मग शहरातले असेल, भूमिपुत्रांचे असेल, मग झोपडपट्टीधारकांचे, कष्टकऱ्यांचे असेल, नक्कीच त्यांना प्रेरणा मिळेल. संदीप नाईक साहेब आले या ठिकाणी, खरंच आम्हाला त्याचा आनंद आणि समाधान आहे. त्यांनी देखील या ठिकाणी आपले अतिशय चांगले विचार या ठिकाणी या शहराप्रती, मग ह्या शहरामध्ये भूमिपुत्र आहे, शहरपुत्र आहे आणि कष्टकरी पुत्र आहे, जो स्लममध्ये राहतो, झोपडीत राहतो, त्यांच्यासाठी, त्यांच्या हितासाठी देखील विचार मांडले या ठिकाणी. आणि म्हणून या ठिकाणी सिडकोच्या माध्यमातून जी का पूर्ण लोकशाही म्हणावी त्याची लोकशाही नाही आहे, ही सिडकोची हुकुमशाही आहे, कारण तिथे लोकप्रतिनिधित्व नाही आहे. लोकप्रतिनिधी नसल्यामुळे त्या ठिकाणी सिडकोचे अधिकारी, तो प्रशासक आहे, ते सगळे चांगले असं नाही आहे, आलं आणि सगळे वाईट आहेत. अनेक लोक अधिकारी चांगले आहेत, पण काही अधिकारी ही हुकुमशहा, म्हणजे हुकुमशहा पलीकडे ठोकशाही या प्रकारे वागतात आणि सिडको कोणाला जुमानत नाही. म्हणून जो का ऑगस्ट क्रांती दिन अंग्रेज चले जाओ, आता ही वेळ आलेली आहे की सिडको चले जाओ.
अशा या कार्यक्रमास प्रमुख उपस्थित भाजपाचे नवी मुंबई जिल्हाध्यक्ष संदीप नाईक यांनी निशांत भगत यांनी केलेल्या मागणीचा शासन दरबारी पाठपुरावा करणार असल्याची ग्वाही दिली. तर दशरथ भगत यांनी लोकशाही बचाव या केलेल्या प्रबोधनकार मंथनाचे समर्थन करीत याबाबत जनजागृती होणं गरजेचं आहे असं म्हटलं आहे.
आज क्रांतिदिन नवी मुंबई पुनर्वसन सामाजिक संस्था तिचे संस्थापक अध्यक्ष दशरथजी भगत आहेत, त्याच्यामधले सदस्य निशांतजी भगत आहेत आणि त्यांचे सर्व सहकारी, मी या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो. आज 9 ऑगस्ट, आज क्रांती दिन. नवी मुंबई शहर आणि अनेक लोकशाहीला आवश्यक असलेल्या बाबी ज्या विषयांबद्दल सहजा कोणी बोलत नाही. आपण सामाजिक क्षेत्रात असतो, आपण राजकीय पक्षात असतो आणि होत असताना शहराचे प्रश्न, समाजाचे प्रश्न हे कधीतरी आपण मांडले पाहिजे. मी व्यक्ती म्हणून हे व्यक्त केलं तर माझ्याविषयी कोण काय विचार करेल, माझा समाज याविषयी काय विचार व्यक्त करेल, माझा पक्ष काय विचार करेल, ह्याचा विचार करत असताना आपण समाजाची भूमिका ही योग्य वेळी योग्य पद्धतीनं मांडली पाहिजे. आणि असं एक वेगळं म्हणजे आउट ऑफ बॉक्स असा हा कार्यक्रम दशरथजी भगत यांच्या संस्थेच्या माध्यमातून आज आयोजित केला गेला, ज्यामध्ये विविध सामाजिक संस्थांचे प्रतिनिधी, आज इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडिया त्याचे प्रतिनिधी, राजकीय क्षेत्रातील मान्यवर, असं विविध जे समाजामधील विविध घटकांचं नेतृत्व करतात, विविध घटकांसोबत काम करतात, अशा सर्वांची उपस्थिती आज या कार्यक्रमाला लाभली. अत्यंत वेगळा विचार जो शहराचा हिताचा आहे, जो राज्याचा हिताचा आहे, जो देशाच्या हिताचा आहे, जो ग्लोबल देखील आहे, असा विचार कोणीतरी शहरामध्ये मांडला पाहिजे. एखादा विचार आपण मांडला मग त्याला राजकीय दृष्टीनं बघितलं जातं, एखादा सकारात्मक विचार चुकीचा कसा हा विरोधक त्याबद्दल मांडणी करतो, परंतु सगळ्या पद्धतीनं शहराचं हित बघत असताना या एक वैचारिक चांगली ठेवण असलेल्या घटकांनी एकत्र आलं पाहिजे, त्यांना एकत्र आणलं पाहिजे, असा एक अत्यंत उत्तम प्रयत्न आज या संस्थेच्या माध्यमातून केला गेला, घडवून आणला गेला. त्याबद्दल दशरथजी भगत आणि निशांतजी भगत यांचं मी मनापासून अभिनंदन. स्वर्गीय दिबा पाटील साहेबांचं पूर्ण जीवन कालखंड, त्यांचं कॉलेजचं जीवन, त्यांचं सामाजिक जीवन, त्यांचं राजकीय जीवन आणि ह्या सर्व त्यांच्या जीवनातल्या कालखंडामध्ये त्यांनी अन्यायाविरुद्ध लढा निर्माण केला, चळवळी निर्माण केल्या. आज स्वतः मोठे व्हावं अशा प्रकारची भावना त्यांच्या मनामध्ये कधीच नव्हती, परंतु आपल्याला मिळालेलं ज्ञान, आपला अनुभव, आपल्याला मिळालेलं पद या माध्यमातून आपण समाजाला न्याय दिला पाहिजे. फक्त आगरी कोळी समाज प्रकल्पग्रस्त नाही, तर महाराष्ट्रामध्ये अनेक चळवळी, ज्या चळवळींमध्ये सर्वसामान्य घटकांना न्याय मिळवून देण्याची गरज होती, त्या चळवळींमध्ये अत्यंत योग्य भूमिका, कणखर भूमिका आणि अन्यायाला न्याय मिळवून देणारी भूमिका ही स्वर्गीय दिबा पाटलांनी नेहमीच मांडली. त्यामुळे अशा व्यक्तीच्या नावानं त्याचा विचार संपूर्ण या परिसरामध्ये मोठा होत असताना जर खऱ्या अर्थानं प्रकल्पग्रस्तांना, आगरी कोळी समाजातील घटकांना, तरुणांना, पुढच्या भविष्यातल्या पिढीला जर योग्य दिशेनं न्यायचं असेल, त्यांची आर्थिक स्थिती, त्यांचं प्रशिक्षण, त्यांना सर्व गोष्टींमध्ये समान संधी द्यायची असतील तर स्वर्गीय दिबा पाटील यांच्या नावानं महामंडळ निर्माण झालं पाहिजे. आणि ते फक्त निर्माण न होताना त्याला भरीव तरतूद करून त्याला अधिकार देऊन त्या माध्यमातून आगरी कोळी समाजाचं, प्रकल्पग्रस्तांचं कुठेतरी न्यायाला म्हणजे न्याय मिळवून देण्याकरता भूमिका देखील बजावली पाहिजे, अशी मागणी आज या संस्थेच्या माध्यमातून दशरथजी भगत आणि निशांत भगतांनी केली. नक्कीच येणाऱ्या कालखंडामध्ये आणि त्यांनी हा मांडलेला विचार, ही केलेली मागणी ही पूर्ण होईल, होत नाही तिथपर्यंत याचा पाठपुरावा करणं आणि ही मागणी पूर्ण करणं याकरता आम्ही सगळेजण मिळून येणाऱ्या काळामध्ये प्रयत्न करू असा विश्वास नक्कीच मी व्यक्त करतो. जेव्हा एकावर अन्याय होतो तेव्हा सगळ्यांनी त्याबद्दल एकत्र आलं पाहिजे आणि अशाच भूमिकेमध्ये येत असताना ही जरी प्रकल्पग्रस्तांकरता जरी हा विचार मांडला असला तरी नवी मुंबईच्या शहरातल्या प्रत्येक नागरिकाचं हित आजच्या या विषयामध्ये मांडलं गेलं आहे. त्यामुळे आज मालकी हक्क हा जो अत्यंत महत्त्वाचा विषय निशांतजी भगतांनी मांडला, त्यामध्ये आम्ही आमच्या जमिनी MIDCला दिल्या, आम्ही आमच्या जमिनी सिडकोला दिल्या आणि सिडको त्या जमिनीचा पुन्हा पुन्हा त्या जमिनींचा लाभ घेतोय, FSI देतोय, ॲडिशनल प्रीमियम घेतोय, परंतु त्याचा कोणत्याही प्रकारचा लाभ हा त्या प्रकल्पग्रस्ताला मिळत नाही, किंबहुना तो लाभ या शहरातल्या नागरिकाला देखील मिळत नाही. हा लाभ मिळतो MIDCला, हा लाभ मिळतोय सिडकोला. आणि सगळा विचार करत असताना मी माझं असा विचार करणं चुकीचं आहे. विचार करताना हे शहर संपूर्ण हे आपलं आहे, या शहरामधला प्रत्येक घटक हा आपला आहे, अशा प्रकारचा विचार पुढे यायला पाहिजे. आणि जो हा विचार जर पुढे यायचा असेल तर मालकी हक्क मग तो ग्रामस्थांच्या घरांना असेल किंवा ना झोपडपट्टीच्या घरांना असेल, हा त्या त्या घटकांना मिळालाच पाहिजे. आणि संपूर्ण शहराचं नियोजन होत असताना एक सुनियोजित विकास हा त्या ठिकाणी झाला पाहिजे. एका व्यक्तीच्या विचारातून ठरलेला विकास हा शहराचं हित साधू शकत नाही. म्हणजे एक मेजॉरिटी लोकशाहीनं निर्णय प्रक्रिया ही झाली पाहिजे. सिडको, MIDC, इतर प्राधिकरणं, मग त्यामध्ये विविध मंत्रालय असतील, यांचं सगळ्यांचं काम हे नवी मुंबई शहराकरता सुसंगत असलं पाहिजे. ह्या विविध विभागांना आपलं स्वतःचं काम करायचं आहे, आपली स्वतःची आर्थिक स्थिती मजबूत करायची, विविध धोरणं वापरायची, परंतु ही धोरणं ही या नवी मुंबई शहराची आहेत. पहिला अधिकार या शहराच्या व्यवस्थेवर या शहरातल्या नागरिकांचा आहे. त्यामुळे या शहरातल्या नागरिकांची दुरवस्था होऊ नये, या शहराचं नियोजन बिघडू नये, याकरता कोणीतरी विविध विचार हे मांडले पाहिजेत. आणि आजच्या ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं कार्यक्रम एक पण विषय अनेक अशा प्रकारचा हा कार्यक्रम साधला गेला आहे. जे हा म्हणजे लोकशाही बचाव आणि त्यानंतर मालकी हक्क हे विषय मांडत असताना या शहराच्या विविध पैलूंना त्या ठिकाणी म्हणजे एक विचार पुढे नेण्याचं काम या कार्यक्रमाच्या निमित्तानं केलं गेलं आहे. आज जरी विविध संस्थांचे प्रतिनिधी आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असले तरी येणाऱ्या कालखंडामध्ये विविध तज्ज्ञ मंडळी विविध विषयांची त्याच्यावर मंथन करणं, प्रशासनाशी चर्चा करणं, अशा प्रकारचं संघर्ष निर्माण करणं आणि शहराचं हित साधणं याकरता आजची ही झालेली आजचा कार्यक्रम हा नक्कीच निर्णायक ठरेल असा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो. सिडको अजून या नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये FSI हा म्हणजे ॲडिशनल मिळवते, त्याचे प्रीमियम मिळवते, अजून या सिडको या शहरातले भूखंड देखील विकते. त्यामुळे ज्यांच्यामुळे हे शहर वसलं, ज्यांच्या त्यागामुळे हे शहर वसलं, त्यांना स्टायपंड किंबहुना त्यांची जी काही योजना आहेत ज्या तरुणांकरता आहेत किंवा शहरांच्या नागरिकांकरता आहेत, त्या सिडकोच्या माध्यमातून नवी मुंबई शहराला मिळणं हे गरजेचं आहे. मी देखील माझ्या आमदारकीच्या कालखंडामध्ये अनेक लक्षवेधी तारांकित प्रश्न या विषयाचे मांडले आणि हे मांडले असताना हे शहर आता पूर्ण झालं. आता या शहराचा येणाऱ्या कालखंडात हे शहर आम्ही आता महानगरपालिकेकडे स्वाधीन करू अशा प्रकारची उत्तरं आम्हाला सापडली. परंतु ज्या प्रकारे जी परिस्थिती चालली आहे, सिडकोचं अजून नवी मुंबईचं ओनरशिप ठेवण्याचं त्यांची जी काही वृत्ती आहे ती काही कमी होत नाही. आता खरोखर म्हणजे सिडको चले जाओ अशा प्रकारची त्या ठिकाणी मुवमेंट असली पाहिजे, कारण आता ह्या शहरामधली व्यवस्था आम्हाला सांभाळायची आहे, या शहराचं अर्थकारण आम्हाला सांभाळायचं आहे, या शहरामध्ये चांगल्या सुविधा आम्हाला द्यायच्या आहेत. त्यामुळे सिडकोनं आता या शहरामधून काहीतरी मिळवण्याची त्या ठिकाणी जी वृत्ती आहे ती थांबवली पाहिजे. सिडकोचे पैसे इतर राज्यांना म्हणजे इतर जिल्ह्यांना दिले जातात, इतर शहरांना दिले जातात आणि जो शहर या शहरामध्ये ज्यांच्या त्यागातून हे शहर झालं त्या शहराला आपण त्याचे अधिकार देत नाही, तो जो हक्क देत नाही, ती सुविधा देत नाही, तो हा या शहरावरचा अन्याय आहे. आणि हा अन्याय हा 2019च्या कालखंडामध्ये हा अन्याय वाढला, कारण लोकप्रतिनिधी नव्हते, आपलं म्हणणं मांडलं जात नव्हतं, पोचलं जात नव्हतं. त्यामुळे या कालखंडामध्ये खूप न भरून येणारं नुकसान या शहराचं झालेलं आहे आणि त्याकरताच म्हणजे लोकशाही बचावत असताना निवडणुका झाल्या पाहिजेत हा विचार देखील आज या संस्थेच्या माध्यमातून दशरथ भगतांनी मांडला. काही गोष्टी या संघर्षातून येणाऱ्या कालखंडामधून राजकीय इच्छाशक्तीनं किंवा तशी परिस्थिती निर्माण करून आपण तो साध्य करण्याचा नक्कीच प्रयत्न करू, परंतु काही जे झालेलं नुकसान हे न भरून येण्यासारखं नुकसान आहे. परंतु भविष्यामध्ये असंच नुकसान वारंवार होऊ नये याकरता आपण आपला आवाज उचलला पाहिजे, आपण संघटित झालं पाहिजे, आपण आपली गोष्ट योग्य पद्धतीनं समोर समाज माध्यमांपर्यंत किंबहुना प्रशासनापर्यंत, राजकीय घटकांपर्यंत देखील पोहोचवलं पाहिजे आणि हेच पोहोचवण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं साधला गेला आहे.
येत्या काळात उपेक्षित भूमिपुत्र आणि जमीन मालकी हक्क व स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका घेऊन लोकशाही वाचवा या विषयावर रस्त्यावर उतरून नवी मुंबई सामाजिक संस्था आपला लढा तीव्र करणार आहे. अशा या कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन कार्यक्रमाचे संयोजक संदीप भगत तर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शैलेश घाग यांनी केले. कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.